तर मित्रांनो, घरचं वातावरण बघून मी असा निर्णय घेतलाय की नाही माझं कोणाला टेन्शन येणार ना कोणाला माझ्या फॅमिलीचा ताप होणार. जसं की प्रियंका आजारी पडू किंवा राधू पडू नाही तर ओम पडू, अशी वेळ तर येऊ नाही इथून पुढं तुमच्या आशीर्वादाने. पण बास झालं आता घरच्यांना ताप द्यायचं नकोय. कारण बऱ्याच मी कमेंट बघितल्या, घरच्यांचं पण म्हणणं आलं की बाबा पांडूचं पिक्चरचं शूटिंग चालू आहे आणि तू पुण्याला जाऊन बसला, त्याला तर सहकार्य काहीच नाही. कसं भावाने एकामेकाने साथ देऊन एकामेकाने तुम्हाला सांगतो गोळ्या मिळ्याने राहून काम करायला पाहिजेत. पण तू लय अड्यान करतोय, मला घरची म्हणली बरं का काल, तर तू कुठं पुण्याला जातोय काय करतोय या, तुझी तुला जसं पटन तसं कर. बरं ठीक आहे, माझं मी करतोय या, माझा ताप होतोय ना तुम्हाला. तर माझं असं म्हणणं आहे की चला मी येतो आता आणि माझी फॅमिली घेऊन इकडे येतो. बरं ती पण नको वाटतं ह्यांना, ती पण दुखतं या. मला सांगा आता मला तरी एकट्याला इथं राहू वाटतंय का? नाही ना, माझी फॅमिली सोडून रोज लाका लेकरं व्हिडिओ कॉल हे करते ते, बघते ते, बोलते ती. माझे राधू झाले, ओम झालं, दुग्या माव झालं, आईला बोलतोय. पिवड्या काल मला बघून तुम्हाला सांगतो असं हसत होता, ओळखलं लगेच. कृष्ण म्हणतोय काका कधी येणार आहे. मला काय नको वाटतंय का, पण काहीतरी गोष्टी असतात ती प्रत्येकाच्या पडद्यामागं दुःख दडलेलं असतं. जोकर जरी हसरा असला तर त्या पाठीमागं लय हुकमाचं एक असतं तर चलवणार असं काम असतंय ते. पण विषय काय माहिती आहे का, माझं तर आता एक सरळ म्हणणं आहे की आता सोम्या तू निघ बारामतीला आणि आपली फॅमिली आपल्यापाशी असलेली बरी, नको माझा कोणाला डिस्टर्ब ताप न नको ते कमेंटच्या माध्यमातून मला मन दुखायला न आईला न वडिलांना ताप. बरं आता ही सारं झालं तर आईला मी रात्री काय म्हणलं, मी एक काम कर, तुला जर वाटतंय ना की बाबा त्याचं पिक्चरचं शूटिंग वगैरे चालू आहे आणि माझं पिक्चरचं म्हणजे त्या पिक्चरचं शूटिंग करून माझं जर माझ्या फॅमिलीचं जर त्याला कुठं दवाखाना, कुठं दुखलं खुपलं, कुठं काय झालं त्याला लक्ष द्यायला जर त्याला वाटत असेल की बाबा डिस्टर्ब होतोय तर त्याला एक मला कॉल करायला लाव, माझे मला इकडे येऊ दे. बरं तसं पण नाही, तसं पण त्याला जमत नाही. ते म्हणतो तो जायचं नाही पुण्याला कुठं बाहेर निघून, काय असेल ते हिथंच. हा बऱ्याच गोष्टी मान्य आहेत की बाबा दिलं की त्याने मला पैसा पाणी भरपूर दिला. गेल्या वेळी सुद्धा पुण्याला यायला लागलो तो मला म्हणला पुण्याला चालला किती कमवणार तिकडं, म्हणलं कमीन बाबा दोन तीन लाख रुपये. होय का, किती दिवसात? म्हणलं सहा महिन्यात. म्हणलं ठीक आहे, इथनं जायचं नाही म्हणला. समजा पसारा हे ते काढला होता, पाक टेम्पो आलता दारात, दूधवाल्या काकाने सांगितलं तिकडं की हे खरंच निघालंय.
आला गाडी डायरेक्ट तुम्हाला सांगतो थांबवला, पिकअपवाल्याला म्हणला जावा तुम्ही, म्हणला काय माघार द्यायचं असलं त्याने इसार दिलेला द्या, निम राहू द्या. लावला आणि मला किती कमवणार आहे तू? म्हणलं तीन चार लाख. आकडा वाढतोय म्हणला तुझा. मला पाच लाख रुपये देतो, थांब इथं. अरे म्हणलं पैसे नको आहे, मी कशासाठी चाललोय की बाबा इथं फॅमिलीत राहून राहून एकत्र तीच व्हिडिओ तीच सारं, ताईने तीच टाकायचं, तू तीच टाकायचं, मी तीच, माझी मला थोडं वेगळं होते आणि जरा काहीतरी साईड बिझनेस करू दे, बिझनेसमध्ये पैसा आहे तूच म्हणतो ना, तर यूट्यूब करत करत जरा माझं वेगळं इकडं आज पुण्याला आहे तर मी तुम्हाला इकडलं तिकडलं दाखवतो, तुम्हाला भारी वाटतं वेगळं आहे. तर प्रियंकाचं रोजच ते म्हणल्यावर वेगळं आहे ना, मला थोडं वेगळं होऊ दे, मला जरा माइंड फ्रेश होऊ दे जरा. नाही म्हणला समधी एकत्र राहिलेलं बरं असतंय, कमी जास्तीला आधार हे होतो, बरं ठीक आहे. दिलं की त्याने पाच लाख रुपये, मान्य केलं की. पण मला असं वाटत नाही की नेहमी त्याला त्रास द्यावा, काय गोष्टी माझ्या मीच कराव्यात, माझं मीच चालावं, माझ्या विषयात मीच भराव्यात. माझा हप्ता मला सहन होत नाही, लय होतोय जड. आता आला एकोणसत्तर हजार रुपये हप्ता आलाय. मग आपलं जुळता जुळत नाही होत तर आपलं साईड बिझनेस म्हणून इकडं आलोय, करू दे. मला तुला मागायचं नाही, मला तुला त्रास पण द्यायचा नाही, माझ्या पद्धतीने मी सारं हँडल करतो बाबा. आणि पुन्हा तिथंच म्हणलं ना, अहो तिकडं यूट्यूबच्या फॅमिलीतनं तुला सांगतो, तुझं रोजचं काय जीवन असन ते दाखवत राहा, आणि आई वडील पिवड्या कृष्णा हे दाखव. आणि इकडं मी आल्यानंतर माझा संसार कसा चालू आहे ते मी दाखवीन, ताय तिकडं दाखवते जिंतीतनं तिचं काय आहे ते. आलं मनात तर एखादं कॉमेडी व्हिडिओ चालू करेन करायला हे ते, तुझं कॉमेडी व्हिडिओ माझं कॉमेडी व्हिडिओ, ते पण लोकांना जड जाईल ना बघायला. म्हणून माझं मला इकडं येऊ दे असं माझं म्हणणं आहे. तर मी त्याला सांगितलं की बाबा मी आता बारामतीला आलो तर डायरेक्ट माझी फॅमिली घेऊनच मी इकडं पुण्याला शिफ्ट होईन. आणि विचारच आहे डोक्यात की मी शिफ्ट होणार म्हणजे होणार, कारण की बारामती बाद झाला आता, राधूचा आता होतोय पेपर. तर असं पण डोक्यात आलं बाबा प्रियंकाला आता जाणार, तिला पण करमत नाही, बळच आपलं काढते लेकरं हे आहे ते, म्हणलं आणावं इकडं. आणि नंतर राधूचं पेपर त्या टायमिंगला पांडुपैसे सोडावं, पण पोरगी चार दिवस सुद्धा राहायचे नाही, रोज रडन व्हिडिओ कॉलवर, आम्हाला काही सण व्हायचं नाही. मग मीच इकडं कसं पण कणात काढतो, पण इकडं काय त्यांना ऑल फॅमिली काय आणा नाही.
असं माझा विचार आहे. मी चालू आहे आता कामावरती. आता वाजल्यात नऊ, साडेनऊचा माझा टायमिंग आहे. तर तिथं अर्ध्या तासात पोचायचं आहे. तर बॅग वगैरे घेतली, एकदम फ्रेश वगैरे झालो. आता कंपनीचा नाश्ता वगैरे असतोय, ऑर्डर घ्यायचं जायचं इकडं तिकडं बाहेर, नुसतं पळापळी आहे पुण्यात, नुसतं डिलिव्हरी करायचं. चांगलं पेमेंट देतात, गाडीचं रेडिंग वगैरे आपल्याला भेटतं आणि भारी वाटतं ना. मला पुण्यातलं बरंच द- वर्षापूर्वी मी इकडं पुण्यात होतो दोन हजार एकोणीस अठराला, दोन हजार नऊमध्ये अशा गोष्टी होत्या. मग आता मला तुम्हाला सांगतो, बघ की कोणाचा, तर आता मला तुम्हाला सांगतो पुण्यातलं बरंच काय डेव्हलप झालंय, समजा रस्तं वगैरे माहिती, जुनं मित्र फ्रेंड जाग्यावरती गेलतो, काय साहेब लोक हे ते सारे भेटली, कसं आहे काय तू आता मोठा झाला असं तसं. कशाचं मोठा झालोय म्हणलं मी, मी हाय असाच आहे, फक्त कुठंतरी सोशल मीडियावर आल्यामुळं तुम्हाला सांगतो तुमच्यासारखे लोक सोन्यासारखे भेटले ते सपोर्ट करतात, बाकी काय नाही. मी हाय असाच आहे म्हणलं, तसं काय नाही. येत्यात येतं चांगलं, फक्त आपल्या करण्यावर. यूट्यूबला तुम्हाला सांगू का, लय कष्ट तर केलं ना एक लाख रुपये महिना पण काढू शकतो. लयच मनात जर आलं एकच लाख काढायचं तर एक लाख पण काढू शकतो. आणि आळम डळम केलं तर तीस हजार तर येतातच सहज, अशा गोष्टी. आणि एक दोन तर चॅनल सपोर्टला असलं तर मग काय विषय नाही, दीड एक लाखाकडे जातं. पण काय झालंय माहिती आहे, आंबाट झालंय मला ना ते वाटतं कष्ट करावं, यूट्यूबसुद्धा नको का. अहो दहा वर्ष झालं हेच करतोय, नको वाटायला लागलं आता ते व्हिडिओ बनवा. एखादं म्हणलं ना पाटीन खोरं घे तरी माझी ताकद आहे घ्यायची, कारण तिथं एक वेगळाच आनंद आहे. पण ही पाच मिनटं बसून बोलायचं सुद्धा रोज कंटाळा येतोय, दिवसभर कष्ट करेन पाच मिनटं बोलायला नको वाटतंय. म्हणजे कसं असतं, रोजच्या क्षेत्रातल्या माणसाला वाटतं दुसरं क्षेत्र पाहिजे, त्या क्षेत्रातल्या लोकांना वाटतं तिसरं क्षेत्र पाहिजे, या अशा गोष्टी असतात. असू द्या. फेसबुक पण आहे, फेसबुक पेज माझं Somnath Waghmare ब्लॉग म्हणून बघा, तिथं पण व्हिडिओ भरपूर लाईक कमेंट येतात आणि चांगलं जोरात चालू, तिथं पण पेमेंट आहे चालू. आणि इंस्टाग्राम पण कोणाला माहीत नसणार I D Somnath Waghmare त्र्याण्णव म्हणून आहे. आणि जे यूट्यूबला डी पी तोच तिकडं तिन्हीकडं पण आहे आणि सोमनाथ वाघमारे. आणि प्रियंकाचं एक चॅनल, आमच्या दोघांचं एक चॅनल आमच्या घर परपंचापुरतं येऊन शिल्लक राहील, पण काय काय उठारेटा केलेला आहे त्याचं चालू आहे. <laughs> बघा माझ्या मित्राला हसू आलं जोरदाराला, माहिती आहे, लय क्विट स्माईल दिली त्याने हळूच, त्याला पटलं ना अशाच गोष्टी. बरं असं चला, प्रियंकाला आता बरी केलता कॉल वगैरे, पोरही बरे ते. सोनोग्राफी केली तर डॉक्टरांनी एक काय नाही प्रॉब्लेम म्हणले, काहीतरी इन्फेक्शन झालं किंवा असं ते टेन्शन घेतात जास्त, पाणी पित नाही शरीराला, त्यामुळं रक्त पण थोडं कमी, त्यामुळं तसं होतं एका चक्कर येते. तर बाकी तिला खाण्यापिण्यावर लक्ष ठेवा म्हणून म्हणलं, तीन तीन लेकरं हे ते काम माझं टेन्शन, त्यामुळं तसं आहे. म्हणलं आता तिला गुटगुटीत करतो इकडं पुण्याला आल्या, आता काय करणार आहे मी, आता गेलो ना घरचे काय का म्हणा, घरच्या संग भांडणं करतो पण फॅमिलीच उचलतो बघा. थांबा जाऊ द्या आता मला कामा, बाकी तुम्ही सपोर्ट राहू द्या, नाही तर सारच बंद करतो आणि मोठा बिझनेस टाकतो. आता भांड्या म्हणतोय बरं का, ये तिकडं दोन तीन लाख रुपये देऊन बिझनेस कर, पण असं काय करू नको कोणाच्या हाताखाली, मला बेकार वाटतंय. अरे त्याचं काय कामाला कसली लाज आहे तेव्हा? मोठा माणूस समधी काम देवापुढं सारे झुकते ते, आपण कोण आहे तसं एक काम म्हणजे आपलं देवच असतंय, त्यामुळं कामाचं मला काय वाटत नाही. आपण काय कोणाचे गदे काम करतोय, काय डिलिव्हरी करतोय, ऑफिसमध्ये असतोय, इकडं जायचं तिकडं जायचं असंच आहे ना. का खोरं पाठी घेतले ते पण तयारी आपली फॅमिली आपल्याला परपंच करायचं म्हणल्यावर लाजून जमतंय का असं? ठीक आहे चला निघतो आता मी कामावर. आजची डिटेल एवढीच. आता उद्याच्याला मी कधी निघणार आहे, काय करणार आहे, घरी जाऊन काय घरच्यांनी नाही लावलं माझ्याबरोबर घेऊनच येतो इकडं प्रियंकाला, धिंगाणाच करतो. आता एवढी मोठी रूम फिम हा हे बघितलं का, हे आता हे कोण उचलायचं, कटाळ येतो हो उचलायला, असंच ठेवून जातो. आणि इकडं बघा त्या तिकडं तयारी, तिकडं मोठी रूम आहे, बाथरूम फिथरूम समजा तुम्हाला सांगतो त्या घाटपैकी तिसरा मजला आहे, इकडं तुम्हाला सांगतो समजा सुविधा आहे, त्यात मोठी मंडई फिंडई बाजार फिजार समजा आहे, काय अडचण आहे फॅमिली आणायचं. असो चला आता निघालो मी कामावरती ड्युटी.